नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याची व तिसऱ्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे व याचबरोबर पीएम किसान योजनेचा येणारा 16 हप्ता या सुद्धा हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याकरिता जवळपास राज्य सरकारच्या माध्यमातून 2280 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. हा निधी मंजूर सुद्धा करण्यात आलेला आहे. याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या तिसऱ्या हप्त्याकरिता जवळपास 1800 कोटी रुपयांचा निधी सुद्धा हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. आणि जवळपास देशातील पीएम किसान योजनेच्या 16व्या हप्त्याकरिता केंद्र सरकारच्या माध्यमातून सुद्धा 2000 कोटी रुपयेपेक्षा जवळपास 20,000 कोटी रुपयेपेक्षा जास्त निधी केंद्र सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. परंतु मित्रांनो, राज्यामध्ये सध्या विशेष मोहीम राबवण्यात येत आहे पीएम किसान योजनेच्या 16व्या हप्त्याकरिता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याकरिता, म्हणजे या तिन्ही पीएम किसान योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनेच्या माध्यमातून एक विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. आणि ती मोहीम म्हणजे जे शेतकरी अपात्र होत आहेत त्यांना पात्र करून त्यांना पीएम किसान योजनेचा 16वा हप्ता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता देण्यात यावा, याच्याकरिता विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. आणि ती मोहीम म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं land seeding physical verification no आहे, ज्या शेतकऱ्यांचे eKYC no आहे, याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचा आधार सीडिंग नो आहे, म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या आधारला बँक खातं लिंक नाही, ज्या शेतकऱ्यांचं जे काही आधार लिंकिंग आहे ते नो आहे, ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्याला आधार लिंक नाही, याचबरोबर ज्या शेतकऱ्यांची eKYC म्हणजे पीएम किसानची eKYC झालेली नाही व याचबरोबर ज्या शेतकऱ्यांची जमीन नाव असून सुद्धा नसणे दाखवत आहे, अशा पद्धतीच्या शेतकऱ्यांसाठी एक विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. आणि ते जर शेतकरी नो असतील तशा पद्धतीचं तुमच्या स्टेटसला जर नो दाखवत असेल तर लवकरात लवकर तुम्ही ते कामं करून घ्या. आणि त्या तुमचा तालुका कृषी अधिकारी याचबरोबर तुमचा तहसील कार्यालय किंवा तलाठी यांना तुम्ही भेट द्या, लवकरात लवकर ही कामं पूर्ण करा, अन्यथा तुम्हाला पीएम किसान योजनेचा 16वा हप्ता व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता येणार नाही. हे जर तुम्ही कामे केली तर लवकरात लवकर तुम्हाला ती हप्ता येईल, अन्यथा ते हप्ता येणार नाही. आता मित्रांनो विचार करूया नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता व तिसऱ्या हप्त्यासंदर्भात. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याकरिता 2280 कोटी रुपयांची तरतूद आहे व तिसऱ्या हप्त्याकरिता जवळपास 1800 कोटी रुपयांची तरतूद आहे. आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसऱ्या हप्त्याचा वेळ निघून गेलेला आहे आणि तिसऱ्या हप्त्यात सुद्धा वेळ निघून जात आहे. त्यामुळे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन्ही हप्ते म्हणजे दुसरा हप्ता व तिसरा हप्ता एकूण नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये याच महिन्यामध्ये म्हणजे जानेवारी महिन्याच्या अखेरपर्यंत एकदाच येण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. शक्यता म्हणजे काय, ते येणारच आहेत. व याचबरोबर पीएम किसान योजनेचा सुद्धा 16वा हप्ता याच महिन्यामध्ये येणार आहे. म्हणजेच पीएम किसान योजनेचा 16वा हप्ता ते 2000 रुपये व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसऱ्या हप्त्याचे 2000 व तिसऱ्या हप्त्याचे 2000 म्हणजे नमो शेतकरी योजनेचे 4000 व पीएम किसान योजनेचे 2000 असे मिळून 6000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकदाच वितरित होणार असल्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात येत आहे. परंतु मित्रांनो, तुमच्या आधारला बँक खाता लिंक असणे महत्त्वाचं आहे, तुमचे फिजिकल व्हेरिफिकेशन यस असणे अत्यंत महत्त्वाचं आहे व तुमची पीएम किसान योजनेची ई KYC yes असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. या तिन्हीपैकी तुमचं एक जरी नो असेल तर तुम्हाला पीएम किसान योजनेचा येणारा 16वा हप्ता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे येणारे दुसरा हप्ता व तिसरा हप्ता असे मिळून 4000 व ते पीएम किसान योजनेचे 2000 असे मिळून 6000 रुपये तुम्हाला येणार नाहीत. तर अन्यथा तुम्ही जर हे जर काम केले असतील तर तुम्हाला काही करायची गरज नाही. सगळं जर येत असेल तर तुम्हाला कोणतंही काम करायची गरज नाही. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना व पीएम किसान योजना या दोन्ही योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.